बघा, रामरावने दहा हजार रुपये भांडवल तीन वर्ष व कमलरावने आठ हजार रुपये भांडवल दोन वर्षांसाठी एका व्यवहारात गुंतवले. जर रामरावांना एकूण पाच हजार रुपये नफा मिळाला असेल तर कमलरावांचा नफ्यातील वाटा किती सर? भागीदारी प्रमाण या घटकातील हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये कमलरावांचा नफ्यातील वाटा किती असा मुख्य प्रश्न. त्यासाठी मनाशी असा एक प्रश्न करा का दोघांचं नफ्याचं गुणोत्तर किती? मग आता हे काढायचं कसं? नफ्याचं गुणोत्तर काढण्यासाठी भांडवलाचं गुणोत्तर आणि मुदतीचं गुणोत्तर यांचा गुणाकार केला जात असतो. आता हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं भांडवल लिहा, लक्ष द्या, इथं मुदत लिहा आणि इथं दोघांची नावं लिहा. एक आहे रामराव आणि कमलराव. लेकरांनो लक्ष द्या, रामरावांचं भांडवल आहे लेकरांनो दहा हजार आणि कमलरावांचं आठ हजार. या रामरावांची मुदत आहे तीन वर्ष, तर कमलरावांची मुदत आहे दोन वर्ष. या दोन गोष्टीमध्ये गुणाकार होत असतो, म्हणून काय करा की इथं गुणिला चिन्ह, इथं गुणिला चिन्ह आणि सरळ सरळ संक्षिप्त रूपाकडे पावलं वळती करा. इथं तीन शून्यासाठी लेकरांनो हे तीन शून्य गायब. आता बघा, भाग द्या, बे चोक आठ सर बे पंच दहा. लक्ष द्या, म्हणजे काय तर इथं पाच गुणिला तीन, इथं चार गुणिला दोन, ह्या शेष गोष्टी म्हणजे बाकी राहिलेलं. ओके, याचा अर्थ पाच तिरी पंधरा आणि चार दोन्ही आठ, पंधरास आठ हे त्यांच्या रामराव व कमलराव यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय आहे? पंधरास आठ याप्रमाणे आहे. मग आता उत्तराकडे पावलं, इथं परत राम रामराव लिहा, छेदस्थानी कमलराव, त्यांचं नफ्याचं गुणोत्तर लेकरांनो पंधरास आठ असं आहे. या रामरावला मिळालेला नफा किती आहे हो? पाच हजार रुपये. रामरावांच्या नफ्याच्या गुणोत्तरासमोर मांडा. प्रश्न विचारला की या भागीदारीत कमलरावांचा नफ्यातील वाटा किती? इथं प्रश्न करा आणि याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार आठचा पाच हजारासोबत, लेकरांनो लक्ष द्या, आणि पंधराचा प्रश्नासोबत बघा पाच तिरी पंधरा आणि पाच गुणीला हजार म्हणजे पाच हजार, अंशामध्ये आठ गुणीला हजार उरले, छेदामध्ये तीन उरले. लेकरांनो लक्ष द्या, अंशातील गुणाकार आठ हजार, छेदामध्ये तीन. आता हा भाग दोन हजार सहाशे सहासष्ट पॉइंट सहा न जातो. हे एवढ्या लवकर तुम्हाला कळलं कसं? दिवसभरामध्ये अनेक लेकरं प्रश्न विचारतात. या सर्व प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच संपलेलं असते, झालेलं असते, त्या कारणाने. मग आता इथं जवळचं उत्तर, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये अप्रॉक्सिमेटली म्हणतो, जवळचं उत्तर काय तर किंवा दशांश चिन्हानंतर पाचच्या पुढचा अंक आला की समोरची संख्या गृहीत धरल्या जाते, म्हणून दोन हजार सहाशे सदुसष्ट रुपये हा कमलरावांचा नफ्यातील वाटा असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. हे यासाठी की प्रश्न लगेचच सापडेल अशी हमी तुम्हास देतो, अशी ग्वाही तुम्हास देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.